फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज या ठिकाणी मौजे नायशी पागोरा, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, समाजसेवा संघ नायशी यांच्या केदारनाथ मंदिर सोहळ्याच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त अखिल भारतीय रत्नागिरी जिल्हा बैलगाडी चालक मालक सेवा संघ यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या मैदानात सकाळपासून जवळपास दोनशे प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, व्यापारी वर्ग, सुट्टी मेकर, झेंडापंच, समालोचक, लाईव्हवाले सर्वांचंच या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ नायशी पागोरा यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. गावठी गावठी गटाचा आणि आडघाटी गटाचा या ठिकाणी निकाल घोषित झालेला आहे. आता ज्या निकालाची आतुरता आपण पाहताय, घाटी गटाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. घाटी गटामध्ये सकाळपासून जवळपास पंचवीस गट झाले, त्याचे पाच सेमी झाले आणि एक फायनल या ठिकाणी पळून आला. त्या फायनलचा निकाल पंचांनी एकत्र येऊन एकमत करून व्हिडिओ शूटिंगचा आधार घेऊन या ठिकाणी आणून दिला. तो या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. निकाल, निकाल आणि निकाल. सुंदर असं शिस्तबद्ध पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. केदारनाथ मंदिराच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त या मैदानातला पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी सुमित सूर्यकांत गजमल गाणे या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुमित सूर्यकांत गजमल गाणे, गाणेकरांचा शंकर आणि त्याच्याबरोबर आई सुकाईदेवी प्रसन्न खेळणी कातळवाडी, ऋषिकेश दाते, सागर महाडिक, संग्राम डेकोरेटर्स यांचा जिगर. सुंदर गाडी पळाली शंकर आणि जिगरची. ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी. सुंदर गाडी आणि चिवाडाईवर वर्णेकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान अखिल रत्नागिरी जिल्हा बैलगाडी चालक मालक सेवा संघ यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं आणि या मैदानातला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ओमकार आमरे लोटे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओमकार आमरे लोटे, सचिन शेठ चाळके, काका ठोंबरे वाटेगावकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला निलेश देसाई संगमेश्वर यांचा पब्लिकचं भिताड शिवा. सुंदर गाडी पळाली शिवा आणि सोन्याची. सुंदर गाडी या ठिकाणी चार नंबर साठी पात्र केली हिंद केसरी बारीक ड्रायव्हर देवराज ठेकरांनी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान केदारनाथ मंदिर द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं नायसीकरांचं मैदान. आणि या मैदानातला तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला, तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी समीर तुकाराम कदम आवाशी बाळूसेठ घाग नायसी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. समीर तुकाराम कदम, बाळू शेटघाट, शेरविन शेटघाट, मन्या ड्रायव्हर चिंचगरी, दत्ता शेठ रेसले, नंदू शेठ रुपे ड्रायव्हर, नितीन भोसले तांबे आणि नागू ड्रायव्हर भयेकरांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. टार्झन आणि गब्बर सुंदर गाडी या ठिकाणी टार्झन आणि गब्बरची पळाली. सुंदर गाडी आणि मन्या ड्रायव्हरने सुंदर गाडी या ठिकाणी तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली. आणि या ठिकाणी भाच्याला वाढदिवसाचा गिफ्ट भेटलं. शर्विनला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान केदारनाथ मंदिर द्वितीय वर्धापन दिन सोहळा आणि या सोहळ्यानिमित्त आयोजित केलेला अखिल रत्नागिरी जिल्हा बैलगाडी चालक मालक सेवा संघ यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या आजच्या मैदानात फायनल मध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची सुंदर अशी लढत झाली. त्या दोन्ही गाड्यांमध्ये दोन्ही गाड्यांचा या ठिकाणी प्रथम क्रमांक देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येते. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी विश्वजित देवरे आलोरे वजीर ग्रुप सुरूर आणि तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी मनोज शेठ टीके पुरस्कृत स्वर्गीय राजाराम शंकर महाडिक ढोकरोली आनंदरावर तांबे या दोन्ही गाड्यांना एक आणि दोन नंबर देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे.
तास क्रमांक दोन वरती सुंदर अशी गाडी पळाली. विश्वजित सुरेश देवरे आलोरे, आई गंगा देवी प्रसन्न वजीर ग्रुप सुरूळ यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. वजीर आणि टिटवी सुंदर अशी गाडी या ठिकाणी पळवली आबा ड्रायव्हर अभय वाडीकरांनी. आणि दुसरी गाडी या ठिकाणी तास क्रमांक तीन वरती पळाली. श्री मनोज शेट्टी के पुरस्कृत स्वर्गीय राजाराम शंकर महाडिक ढोकरवडी आनंदा ड्रायव्हर तांबेकरांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. स्वामी आणि चंद्या सुंदर गाडी आणि दिनेश ड्रायव्हर रिसवडकरांनी या दोन्ही गाड्या या ठिकाणी पहिला आणि दुसरा नंबर देऊन या ठिकाणी सन्मानित केल्या जाणार आहेत. सुंदर अशी गाडी या ठिकाणी एक आणि दोन नंबर साठी या दोन्ही पात्र.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं मनपूर्वक धन्यवाद. लक्षात घ्या, बैलगाडी मालक पहिला आणि दुसरा क्रमांक या दोघात ढालीसाठी चिठ्ठी टाकली जाणार आणि दोन नंबरचा आणि एक नंबरचं बक्षीस एकत्र करून दोघात वाटून दिलं जाणार. चला, या बक्षीस सोहळा लगेच संपन्न होईल. या चला.